नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही जे रामभजन ऐकलं ते हिंदू प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेले आहे. त्याची झलक तुम्ही आता बघितली. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही हिंदू प्रपंचवरून सादर केलेलं ते संपूर्ण भजन नक्की ऐका, त्या लिंकला क्लिक करा आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, छान छान व्हिडिओज धर्म आणि शास्त्र यांना अनुसरून केवळ तुमच्यासाठीच बनवलेले आहे. आता बोलूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला एक खूप खास असा व्हिडिओ दाखवणार आहोत. एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आहे, मात्र त्या छोट्याशा व्हिडिओ क्लिपमधून विचार खूप मोठा मांडण्यात आलेला आहे. या अगोदर सुद्धा अपर्णा रामतीर्थकर ताई यांचा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवरून प्रसारित केलेला होता. दुर्दैवाने आज अपर्णा रामतीर्थकर ताई आपल्यात नाहीत, मात्र त्यांचं कार्य हे सदैव स्मरणात राहील. असंख्य मुलींना लव्ह जिहादच्या प्रकरणांमधून बाहेर काढण्यासाठी अपर्णाताईंनी आपल्या जीवाचं रान केलं. महाराष्ट्र पिंजून काढला. महाराष्ट्रभर कुठलेही मानधन न घेता जनजागृतीसाठी त्यांनी व्याख्यानं दिली. आपल्या व्याख्यानांमधून अपर्णाताई नेहमी मुलींना सांगत आल्या की मुलींनो, तुम्ही हिंदू संस्कृतीनुसारच तुमचा वेश परिधान करा, तुमचे कपडे छानच असले पाहिजे, तुम्ही सर्वांग सुंदरच दिसायला हव्यात, हातात बांगड्या पाहिजे, कपाळाला टिकली पाहिजे, अंगभर कपडे असावेत अंगावर. एवढी साधी गोष्ट सुद्धा आपल्याला करता येत नाही का? याच विषयावर अपर्णाताई या खूप खोलवर बोललेल्या आहेत. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्वाचा आहे, अवश्य बघा मित्रांनो, कारण हा गंभीर मुद्दा चर्चेत येणं अत्यंत गरजेचं आहे. अपर्णाताईचा हा व्हिडिओ आधी बघूया.
आज आपली मुलगी सगळ्या बाजूनी धोक्यात असताना आपल्या 2 वर्षाच्या बाळाला छोटे छोटे बंद आणि पाठ सगळी उघडी असे कपडे घालण्याचं धाडस आई का करते? या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं हवंय. 2 वर्षाची मुलगी उघडी आहे, 4 वर्षाची मुलगी उघडी आहे, 10 वर्षाच्या मुलीला घाणेरडे कपडे घालताय, आज 3/4 घालताय तुम्ही मुलींना, सगळ्या पोटऱ्या दिसताय का बरं? एकही मुसलमानाची पोर बिनबुरख्याची दिसत नाही, तिचं नख कधी कुणाच्या नजरेला पडत नाही आणि आमच्या मुलींची नख मात्र झाकली जात नाहीत. 12 वर्षाची हसीना झाकून येतय लेकरू, हसीनाला म्हटलं, बेटा हसीना, इतके का झाकून येते ग लेकरा, आमच्या पिंकी सारखे कपडे तू का नाही घालत? 12 वर्षाची हसीना उत्तर देते, हमारे में ऐसा नहीं चलता मॅडम, माझा धर्म मला शरीर उघडं टाकायला चुकूनही परवानगी देत नाही, असं हसीना म्हणू शकते. पण आमची सुनीता, अस्मिता, वनिता, सुस्मिता सगळ्या मात्र उघड्या वागड्या का? याचं उत्तर मला तुमच्याकडनं हवंय.
विषयाचं गांभीर्य आता तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल मित्रांनो. हा खरंच खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याकडे पापा की परी म्हटलं की त्या परीचे अतोनात लाड व्हायला लागलेले आहे आणि मग अनेक बाप आपल्या मुलीचं कौर कौतुक सुद्धा गर्वानं करायला लागलेले आहे. मात्र हे करत असताना आपण आपल्या मुलामुलींना धर्माचं शिक्षण देत नाही आहोत हे सुद्धा या पालकांच्या कधी कधी लक्षात येत नाही आणि मग अशा पालकांच्याच मुली या love jihadला बळी पडतात. बरं, ह्या मुली जेव्हा ह्या असल्या छपरी पंचर पुत्रांच्या नादी लागलेल्या असतात आणि आमच्यासारखे जेव्हा त्या मुलींच्या बालकांना समजवण्याचा प्रयत्न करतात की अहो जरा लक्ष द्या तुमच्या कन्यारत्नाकडे, तेव्हा आमच्यासारख्यांनाच ऐकवलं जातं, तुम्ही गप्प बसा हो, आम्हाला आमच्या मुलीवर पूर्ण विश्वास आहे, आमची पोरगी तसं काही करणारच नाही आणि तुम्ही कोण आम्हाला शिकवणार आहे, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे, तुम्ही तुमचं तुमचं काम करा. मात्र जेव्हा नंतर यांची कन्या love jihadची बळी जाते, जेव्हा तिची फसवणूक होते, त्या जाळ्यात जेव्हा ती अडकते, तेव्हा मग यांचे डोळे खाडकन उघडतात आणि मग हे मदतीसाठी पळत येतात आणि मग विनंत्या करायला लागतात, काही करा, आमच्या मुलीला वाचवा, आमच्या लेकीला वाचवा. ठीक आहे, हरकत नाही, तुमच्याकडून चुका होतात, मान्य आहे. अशा अनेक मुलींची मदत आजपर्यंत आमच्यासारख्या अनेक जणांनी केलेली आहे. आम्ही देखील केली आहे, मी स्वतः केलेली आहे. मी स्वतः देखील love jihad मध्ये बळी जात असलेल्या काही मुलींची मदत केलेली आहे. कॉलेजमध्ये असतानापासूनच आम्ही हे काम करत आलेलो आहोत. मी आणि माझे काही मित्र याच कामासाठी आम्ही कॉलेजमध्ये सतत दक्ष असायचो. तर महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आपल्याकडे मुलींचे फाजील लाड फार चालू असतात. आपण रामतीर्थकर ताई यांनी जो मुद्दा मांडला की त्यांनी एका muslim मुलीला विचारलं की बाई तू हिजाब घालून का आलेली आहेस, तर ती स्पष्टच बोलली, आमच्या धर्मात असं चालत नाही, हमारे धर्म में ये नहीं चलता है. आणि आपल्या मुली कशा फॅशनच्या नावाखाली तोकड्या कपड्यांमध्ये वावरतायत हे पण जरा बघायला हवं आपण. समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती सुद्धा आहेत. जेव्हा महिलांवर अत्याचार होतो, त्यांचा विनयभंग होतो, तेव्हा या महिला अधिकाराच्या ज्या संघटना आहेत ह्या सगळ्या हिरिरीने पुढे येतात. मग पुरुष कसे नालायक, पुरुषांची नजर कशी वाईट, यावर टीका टिप्पणी केली जाते. मात्र आपण संस्काराने वागत आहोत का, हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. आपल्याकडे सगळा कायदा हा महिलांच्या बाजूने झोकलेला आहे, त्यामुळे अनेक पुरुषांना देखील याचा त्रास होतो. अनेक महिला अशा देखील आहेत ज्या मुद्दाम नाटकं करत, थेरं करत, ढोंग करत पुरुषांना अडकवण्याचा प्रयत्न देखील करतात. तो मुद्दा वेगळा जरी असला तरी देखील आपली संस्कृती ढासळत चालली आहे, हे मात्र तितकंच महत्वाचं नाहीये का मित्रांनो? आपल्याकडच्या मुलींनी जर थोडं डोकं ठिकाणावर ठेवलं, कपडे व्यवस्थित जर परिधान केले, थोडं धर्माप्रमाणे जर आचरण केलं, रोज नाही आठवड्यातून 2 वेळा तरी किमान मंदिरामध्ये जर गेल्या, अंगारा जर डोक्याला लावून घेतला तर काही बिघडेल का? कारण यांना फसवण्याची जी टेक्निक आहे ती टेक्निक नेमकी काय आहे? एक तर सगळ्यात पहिले हिंदू धर्माला शिव्या द्यायच्या, हिंदू धर्म हा कसा नालायक आहे हे सांगण्याचा प्रयत्न करायचा की बघा तुमचे देव हे 4-4 हात आहेत, 10-10 नख, 10-10 हत्यारं एका एका हातात घेऊन उभे आहे, 3-3 4-4 तोंड आहेत तुमच्या देवांना, तुमचे देव बघा कुणी हत्तीवरच बसलाय, कुणी मोरावरच बसलाय, कुणी कुठल्या वाहन म्हणून वापरतोय, असली गलिच्छ टीका टिप्पणी आपल्या देवाधर्मांवर केली जाते. त्यात आपल्याकडचे नेते आहेतच, जितेंद्र आव्हाडांसारखे आणि शरद पवारांचा तो नालायक आमदार गणपती दारू प्यायला म्हणणारा, त्याच्यानंतर स्वामी समर्थांवर टीका करणारा तो ज्ञानेश महाराव, रावावर टीका करणारी सुषमा अंधारे, हे काय कमी आहेत का? यांनाच सडेतोड उत्तर देण्यासाठी हिंदू प्रपंचाची निर्मिती झालेली आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, लिंकला क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ सुद्धा बघून घ्या त्यावरचे. हिंदू धर्माला नाव ठेवायचं, हिंदू धर्म हा कसा गलिच्छ आहे, नालायक आहे, प्रतिगामी आहे हे दाखवायचं आणि बघा आमचा धर्म किती महान आहे, आमच्या धर्मात आल्यानंतर तुम्हाला किती मोकळीक मिळणार आहे वगैरे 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 सांगायचं. आपल्या पुरी बेहकून जातात, यांना माहीतच नाही आपला धर्म किती महान आहे. यांच्या मायबापांनी यांना शिकवलंच नाही कधी. त्याचं कारण असं आहे की यांच्या मायबापांनाच माहीत नाही आहे की आपला धर्म महान आहे. आणि मग अशांच्या मुली ह्या पंचरपुत्रांसोबत पळून जातात, love jihadच्या बळी पडतात. महाराष्ट्रामध्ये हे भोकाळलेलं प्रकरण आहे. भान असू द्या, आपल्या मुलांना धर्माचं शिक्षण द्यायला कुठेही कमी पडू नका. काळ दरवाजापाशी येऊन ठेपलेला आहे ऑलरेडी. आपल्या पोरी सुद्धा नालायकपणे, निर्लज्ज आणि बेशरमपणे सांगतात की मेरा अब्दुल वैसा आहे ही नाही, आणि मग फ्रीज मध्ये जाऊन बसतात 36 तुकडे होऊन. मेल्यानंतर रडारड करणार आहात का रे? आत्ताच सुधारायची संधी आहे तर घ्या ना सुधरून.
पालकांनो, लक्ष द्या आपल्या लेकींकडे आणि बहिणींनो, भगिनींनो, तुम्ही जर कुठे अशा प्रकारात अडकला असाल तरी संपर्क साधा आम्हाला. त्याचं कारण सांगतो. सुरुवातीला गोड गोड बोलल्यानंतर आपल्या प्रेमाच्या जाळ्यात या मुलींना फसवल्यानंतर ही नालायक लव जिहादची जी स्पॉन्सर्ड पोरं आहेत, हे जे मवाली छपरी तुकार बुगा आहेत, हे त्या मुलींचे नको नको त्या अवस्थेतले व्हिडिओज आणि फोटोज बनवतात आणि मग त्यांना ब्लॅकमेल करतात. बदनामीच्या भीतीमुळे या पोरी कंप्लेंट्स करत नाहीत आणि मग त्या बळी पडतात. मग समोरचा जे काही सांगतो ते ह्या पोरींना ऐकत बसावं लागतं, ते करावं लागतं. सरळ सरळ ब्लॅकमेलिंग ही. पण घाबरू नका बहिणींनो, प्रपंच परिवार तुमच्या सोबत आहे. अनेक police अधिकाऱ्यांशी आमचं या बाबतीत बोलणं झालेलं आहे, अनेक वकिलांशी आमचं या बाबतीत बोलणं झालेलं आहे आणि या बाबतीमध्ये आपण आपल्या हिंदू मुलींना, आपल्या हिंदू माता भगिनींना या ब्लॅकमेलिंगमधून सही सलामत कसं बाहेर काढायचं यासाठी एक वेगळाच तंत्र निर्माण करण्याचं आम्ही पोलिसांना विनंती केलेली आहे. आपण स्वतः प्रपंच परिवाराच्या अंडर एक पॅनल बनवत आहोत, ज्या पॅनलवर काही लोक नियुक्त करणार आहोत, जे लोक आपल्या या भगिनींची मदत करतील आणि कायदेशीररित्या मदत करतील. तेव्हा घाबरून जायचं काही कारण नाहीये. कोणाच्याही ब्लॅकमेलिंगला बळी पडू नका. तुमचा जीव खूप महत्वाचा आहे, तुमचा जीव खूप मोलाचा आहे. आत्महत्या तर अजिबातच करू नका. थोडा विचार करा आपल्या माता पित्याच्या काळजाची. थोडं स्मरणात असू द्या की त्यांनी आपल्याला या दिवसासाठी मोठं केलं होतं का. तेव्हा वागत असताना भानावर वागा, भान ठेवून वागा, एवढीच विनंती आहे मित्रांनो. पालकांनो, आपल्या लेकींकडे लक्ष द्या. कुठेही तुम्हाला 1% जरी शंका आली तरी त्यांना हटका, त्यांना विचारा. मुलांना आणि मुलांना प्रश्न विचारणं हे पालकांचं कर्तव्य आहे, धाकात ठेवा त्यांना. पण दुर्दैवाने आजकाल पालकांनाच ही तरुण मंडळी धाकात ठेवायला लागलेली आहेत. हे दुर्दैव आहे. आणि हे सगळं का होत आहे? आपण आपला धर्म आपल्या मुलांना शिकवला नाही. असो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची निर्मिती केवळ त्याच उदात्त हेतून झालेली आहे की हिंदू धर्म, त्याचं शास्त्र, त्यातले संस्कार समजून घ्यावेत आणि आपण ते पुढच्या पिढीकडे पास करावेत, त्यांना समजवावेत. यासाठीच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे, ज्यावर एक आत्ता नुकतंच सुंदर असं अमीट गोटीचं रामभजन सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, शेअर करा. सगळ्यात जास्त महत्त्वाचं हे आहे की शेअर करा आपल्या सगळ्या हिंदू माता बंधू भगिनींमध्ये.
प्रपंच परिवाराच्या योजना आणि उपक्रम सुरू झालेले आहेत. त्यांचा लाभ घेण्यासाठी सदस्य बना, कारण जिसका साथ उसका विकास या तत्वाने सध्या आपण काम करतोय. सदस्य आणि सभासद जे आहेत, संघटक जे आहेत, त्यांचा प्राधान्याने विचार होणार आहे या सगळ्या योजनांमुळे. तेव्हा परिवाराचे सदस्य बनण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या ज्या सगळ्या योजना आहेत, हे जे आपले उपक्रम आहेत, यांना पाठबळ मिळेल, आर्थिक सहाय्य सुद्धा मिळेल. कारण इतकी मोठी यंत्रणा राबवायची म्हटल्यानंतर संसाधने लागणारच. मित्रांनो, तुमचं पाठबळ आणि आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू द्या, इतकीच विनंती. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.